सांगलीत आज नवस फेडण्याची शेकडो वर्षाची अनोखी प्रथा पाहायला मिळाली. लग्नाच्या तब्बल 21 वर्षानंतर नवसाने मुलगा झाला. यानंतर कृष्णा नदीतील पुराच्या पाण्यात लाकडी पाळण्यामध्ये बाळाला ठेवून स्वामी समर्थ घाट ते सरकारी घाट असा प्रवास करत नवस फेडण्यात आला. कोयना धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे सांगलीत कृष्णेची पातळी वाढत असताना आंबी समाजाच्या मदतीने वाहत्या पाण्यात बाळाला घेऊन नवस फेडल्याची अनोखी प्रथा पाहायला मिळाली. कर्नाटकातील निपाणी गावात राहणारे रवींद्र वळावे हे दाम्पत्य, त्यांचं 20 वर्षापूर्वी लग्न झालं. लग्नानंतर अनेक वर्षे लोटली तरीही दाम्पत्याला मूल होत नव्हतं. अनेक प्रयत्न करून हे दाम्पत्य थकलं. रवींद्र वळावे यांची आजोळ हे सांगली. या आजोळी असणाऱ्या नातेवाईकांनी त्यांना पुरावापर चालत आलेल्या परंपरेबाबत माहिती दिली. यानंतर या दाम्पत्याने सांगलीत येऊन 4 वर्षापूर्वी मूल व्हावा असा नवस बोलला होता. या नवसानंतर त्यांना एक मुलगा झाला. यानंतर हे दाम्पत्य नवस फेडण्यासाठी कुटुंबियासह सांगलीतील सरकारी घाटावर आले होते. कृष्णामाईची सेवा करणाऱ्या आंबी समाजाच्या मदतीने पाळणा सजवण्यात आला. कृष्णेच्या पाण्यात नेहमी पोहणारे आंबी यांची मदत घेऊन नवस फेडण्याची लगबग सुरू झाली. कृष्णा काठावरील स्वामी समर्थ घाटाजवळून सजवलेल्या पाळण्यात वीर या मुलाला नारळ घेऊन बसवण्यात आले. स्वामी समर्थ घाट ते सरकारी घाट असा वाहत्या पाण्यातून प्रवास करत नवस फेडण्यात आला.
याचं नाव वीर रवींद्र वाळवे, निपाणी. आम्हाला 21 वर्षापासून मूल नव्हतं, त्यामुळे आम्ही तो पाळणा धरला होता नवसाचा. त्यानंतर आम्हाला दुसऱ्या वर्षीच मुलगा झाला आणि त्याचा नवस आम्ही आत्ता फेडालोय. आत्ता नवस आम्ही फेडलेला आहे.
श्रीकांत कल्लाप्पा खिलारे याची पाळण्याची माहिती सांगतो की हा कृष्णामाईचा पाळणा सोडतात. ज्यांना मुलं नसतील त्यांनी नवस बोलतात, पाळणा धरतात. पाळणा धरल्यानंतर नवस फेडायचा. आत्ता जसा पाळणा ही केला, पाळणा सोडला पाण्यातनं तसा सोडायचा. आणखीन काय, ही परंपरा पिढ्यानपिढ्या आहेत, बऱ्याच वर्षापासून आहे. म्हणजे सांगली हा ते याच्यापासून विष्णू माईच्या घाटापासून या कृष्णा घाटापर्यंत सोडतात. हे आंबी लोक सोडतात, बाकी जो याच्या आहेत त्या नदी सेवा करणं आंबी असतात त्यांच्याकडनंही सोडलं जातं. आणखीन काय बोल.